जय जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार. आता <clears throat> मी सांगते तुम्हाला की काल गहू आणले, वाळू घातलेले आहेत. तर सगळ्यांना आशीर्वाद, कोटी कोटी धन्यवाद दादा. मी सांगते, गहू काल आणले गावाकडून, ते वाळू घातले, इतके भिजले होते पाण्यामुळे, इतके भिजले होते, लय भिजले होते. मग त्याच्या कानी मी घातले वाळू. बापरे, खारावर कसं का आलं एवढं हे? पुन्हा तर खार म्हणल्यावर तर बस गेलं कामातून. दिसत नाही का त्याला पण की खार उन्हात आला का काय खायच्या वक्ती कसं हे होती. आता खार बनवला केला. आता पहा, आता नेमकीच स्वयंपाक बनवला, घामाला लय, त्याच्यामुळं काम तसंच राहिलंय आवरायचं. काय करा, हे पण मागं लावत नाही बाबा. हे पहा, गहू इथं वाळू घातले, इथं खार होता ते इकडं सरकून घेतला गव्हाच्यामुळं, गव्हात नाही आता. तर आमचा बाबासाहेब किती खुश आहे पहा, शिवाजी महाराज किती आमच्या घरात खुश आहे पहा, किती बुद्ध भगवान पण आमच्या घरात खुश. खुश खबर, खुश खबर, खुश खबर आहे. आता पहा ना, आता मी इकडे जाते, काम आवरायचं राहिलं पूर्ण. हे पहा घरात आता स्वयंपाक बनवून दिला काय सारे बाई, आवरायचं इकडं आवरायचं. उघडीच खिडकी ठेवते, खिडकी उघडीच ठेवते. उघडीच खिडकी ठेवायचं काम आहे का? सारे धूळ येते, सारे येते. आता काम आवरायचं मस्त, जेवण खावण करून बाई, स्वयंपाक कुंकडे कुंकडे सगळं तसं ठेवलं, भात गीत पूर्ण तसं चिट जातं. आता मी वर काम काय, आता पहिल्यांदा जेवण करते मी. जेवण करून कानी, जेवण करून मग नंतर मी काम आवरते. पण तुमच्या संग सध्या थोड्या गप्पा. कसं वाटलं आमचे बाबासाहेब, शिवाजी महाराज कसे वाटले आम्हाला कळवा. लाईक करा, शेअर करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. कसे आहेत आमच्या घरातलं वातावरण, देवांचं कसं आहे ते सांगा आम्हाला. बाबासाहेब गौतम बुद्ध, शिवाजी महाराज. ओके, कसं दिसते आहे तुम्ही?
सकाळचा, अरे बापा रे, सकाळचा नाश्ता पाणी झाला का? आम्ही सकाळी स्वयंपाक बनवला, स्वयंपाक बनवला. आमच्या घरचे गेले आता ड्युटीला गेले. वॉचमॅन की तर याच्यावर शाळावर आहेत ना, तर मग शाळावर गेले. आता मी बसले इथं. बाबा, गरमी पण लई होऊन राहिली. पंखा लावायचा तर तशीच बसली मी. पंखा लावला की थोडं हे होती, गरमी होते ना. बघा बाबा, गरमी किती होती. गावाकडं वातावरण हे राहते ना. पण आता कसं हो, इकडं आले ना मी, शहरात नाही आले, तर मला काही म्हणजे गरमी सहन होत नाही. आणि झोप जास्त येते आता ना. मला का नाही काय सकाळी स्वयंपाक बनवून दिला ना, तर आता का नाही मला का नाही असं झोपावंच वाटते. काय करावं बाबा, हे कळतच नाही. त्याच्यामुळं कसं गावाकडं होतो ना, तर स्वयंपाक सकाळी उठायचा, सडा टाकायचा, सारवण घालायचं, मग नंतर अंग तोंड धुवायचं, चहा पियाचा, मग नंतर अंग धुवायचे. अंग धुतले की काय भाजी चुलीवर टाकायची, मग नंतर भाजी टाकली की मग पीठ मळायचं, मग स्वयंपाक बनायचा. आमचा स्वयंपाक चालू ना, आमच्या घरच्या माणसाचं जेवण चालू होतं, जेवायचे. आता इकडं कसं सकाळी सकाळी उठा, सकाळी सकाळी उठा आणि डब्बाच बनवून द्या, डायरेक्ट डब्बाच बनवून द्या, डायरेक्ट डब्बा बनवून द्यायचा. डब्बा बनवून दिला, मग माझे डोळे म्हणजे सकाळी उठायची सवय नाही ना, त्याच्यामुळे सकाळी 5 वाजताच उठायला लागते, डब्बा बनवून द्यायला लागते. मग कोणी लोक काय होते, डोळे लागतात, माझे डोळे लागतात. मग मी काय करते, कोणी एखाद्या बार जेवत पण नाही, तशीच झोपून घेते. तर एखाद्या बार जागच येत नाही, 2-1:30 वाजता जाग येते, तेव्हा जेवण करा. तसं आता सकाळ धकत नाही. नाश्ता केल्यावर बिस्किट चहा खाल्ला, जरासं थम्सअप पिलं, म्हणजे शरीर थंड व्हायसाठी थम्सअप पिलं. आणि मग आता मी आता थोडी आराम करते, पूर्ण धंदा तसं राहू देते मी आणि आधी झोपून घेते. म्हणजे कसं ते काम करावं पण असे डोळे लागतात, काम करत असे डोळे लागतात. मग त्यापेक्षा म्हणलं ते सकाळी चटकन उठायला लागते, सवय नव्हती ना घराकडं कसं उठायचं, म्हणजे 5 वाजताच उठायचं नव्हतं बरं, दिवस निघल्यावर उठायचं, तर मग दमादमान करायचं, हे म्हणजे फ्रेश व्हायचा दिवस निघाला की. आणि कसं डोळ्यात झोपच राहते तर उठा लागते, काळजीनं उठा लागते. काही पण आपण चटणी भाकर जसं करून द्या लागते, पण जसं उठा लागते काळजीनं. म्हणून त्याच्यामुळं का नाही म्हणलं चला बहीण भावांना सांगावं म्हणलं, जरासं वातावरण फ्रेश राहते. बहीण भावांना सांगलं तर. ताई भावांनो, कसा वाटला व्हिडिओ तर लाईक करा. हा, घरातलं वातावरण सांगते मी तुम्हाला थोडे थोडे बरं, म्हणजे मला काय जास्त येणार नाही पुढे चालून, मी काय पास होईन नाही याच्यात पास होईन मी, पण सध्याचा व्हिडिओ असाच बघा तुम्ही. चूक भूल असली तर माफ करा बहीण भावांनो, हीच माझी विनंती आहे. आणि मग थांबा, मी बघते किती मिनिटाचं तर. अशा पौर्णिमेचा राती दिन दुबळ्याच्यासाठी, अशा पौर्णिमाच्या राती दिन दुबळ्याच्यासाठी म्या सपनात पाहिलाय बाई. आणि भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई. असं एक एक कडवा मी टाकणार पूर्ण याच्यावर, पूर्ण म्हणजे आपले तेच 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 पूर्ण बाबासाहेबाचेच आपल्याला. मला का नाही बाबासाहेबाचे येतात, मला कोणतीच येत नाही हो. काय करा नाही एक आणि पुन्हा कमेंट करून सांगा तुम्हाला दोन दोन कडवे असले तर चांगले का, म्हणजे चांगलं वाटते का? नाहीतर मला गाणी लग्नाची गाणी येतात बरं, मला चांगले चांगले लग्नाचेच गाणे येतात. मी लग्नाचेच गावाकडे लग्नाचेच गाणे म्हणायचे ना, त्याच्यामुळं मला लग्नाची गाणी येतात. पाळणा पण येते बरं सुद्धा, पाळणा पण येते मला, पण कोणाला नाही आवडत, कोणाला नाही. मग कमेंट कशी करतात, यांनाच येतो का, सगळ्यांना येतो ना असं बोलतात. मी तसं सांगत नाही, पण मी काय काय यांना बोलते तुम्हाला बहीण भावांनो, तर राग मानू नका माझ्या ताईंनो, हीच विनंती आहे माझी. मी बघते किती टाईम झाला तर. नांदन नांदन असरमाच नांदन, नांदन नांदन असरमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. कसं बाई ग. बुद्ध देवा तुझी ज्ञान गंगा, मार्ग दावी आम्हाला प्रसंगा.
बौद्ध देवा, बौद्ध देवा, तुझी ज्ञान गंगा, मार्ग दावी आम्हाला प्रसंगा. रेंजले गांजले जीव सारे, दुःख त्यांच्याच वाट्यास कारे. रेंजले गांजले जीव सारे, दुःख त्यांच्याच वाट्यास कारे.